किल्ले रायगडाच्या पायथ्याशी लवकरच शिवसृष्टी उभारली जाणार आहे. प्रकल्पासाठी सरकारकडून 50 कोटी रुपयांचा निधी देण्यात आलाय. शिवसृष्टीच्या कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. युवराज Sambhaji Raje छत्रपती यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. 88 एकरावर ही शिवसृष्टी साकारण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांचा हिरवा कंदील मिळाल्यानंतर कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती Sambhaji Raje छत्रपतींनी दिली आहे.
त्याच्यासाठी 50 कोटी रुपये सुद्धा आता पूर्वी मला वाटतं भरतशेठ गोगावलेंच्या प्रयत्नातून ते पैसे आले होते, तर ते त्यांना दुसरी शिवसृष्टी करायची होती, पण सरकारने त्यांना सांगितलं, मला असं वाटतं की ते पैसे आणि दुसरं कुठे शिवसृष्टी करण्याच्या raigad प्राधिकरणकडे मुळात जागाच आहे, तर हे पैसे तिथं वर्ग व्हायला पाहिजे आणि म्हणून ते पैसे वर्ग झालेले आहेत. पण 50 कोटी पैसे आहेत म्हणून काही ते करावं आणि काही ते चुकीचं करावं असं होऊ नये म्हणून मी म्हटलं काम सुरू व्हायला नको, त्यापेक्षा आपण मास्टर प्लॅन करू. आणि मास्टर प्लॅन हा दुर्गा raigad शिवसृष्टी होती किंवा शिवसृष्टी शब्द आहे, पण मला हा शब्द वेगळा करायचा आहे, तो शिवसृष्टी फार कॉमन शब्द झालेला आहे, आता नवीन शब्द मी काही ते हुडकायला लागलोय. तर तिथं आपण ज्या गोष्टी वर दुर्गराज raigad किल्ल्यावर करता येत नाही त्या गोष्टी आपण खाली करू शकतो.